amravatikar, आम्ही तुमच्यासाठी नवीन प्लॉट घेऊन आलो आहे वडगाव माहुरेमध्ये. तर गाईज प्लॉट फक्त हा साडेनऊशे रुपयांनी विक्री आहे वडगाव माहुरेमध्ये. बघू शकता इथे आजूबाजूला घर पण बनलेले आहे, बघू शकता गाईज. आणि ह्या प्लॉटची साईज आहे एकोणीसशे पन्नास. तर गाईज हा असा प्लॉट आहे, एकोणीसशे पन्नास प्लॉट आहे हा. आणि प्लॉट हा फक्त साडेनऊशे रुपयांनी विक्री आहे फक्त आणि निगोशिएबल आहे गाईस. बघू शकता असा हा एरिया आहे. गाईज हा प्लॉट आहे सा एकोणीसशे बावन्न स्क्वेअर फूटचा प्लॉट आहे गाईज हा. दहा बाय अठरा मीटर याची साईज आहे, दहा बाय अठरा मीटरची साईज आहे. भाव साडेनऊशे ठेवलेला आहे. सर्वे नंबर चौऱ्याण्णव दोन नंबर चौऱ्याण्णव दोन सर्वे नंबर आहे गाईस. आणि बघू शकता गाईस इथे आजूबाजूला घरं पण बनलेले आहे, तिकडे घर बनले आणि आजूबाजूला जे भाव आहे इथे समोर जर तिथे गेलो आपण त्या घरापाशी भाव आहे पंधराशे रुपये गाईस. त्या मानाने ह्या प्लॉटचे भाव कमी आहे आणि साडेनऊशेमध्ये हा प्लॉट कमी होऊ शकते. मालक जे म्हणणार आहे त्यात कमी होऊ शकते गाईस. बघू शकता असा हा प्लॉट आहे, मोठा चांगला लॉंग टर्मसाठी पुढे भविष्यात हा कामाचा आहे, पुढे हा पैसे कमवून देऊ शकता असा प्लॉट आहे हा. मौजे वडगाव माहुरे बघू शकता इकडे बाजूबाजूला घराचे बांधकाम आहे, चालूच आहे. असा हा प्लॉट आहे गाईस, बघू शकता असा हा फक्त साडेनऊशे रुपयाने आहे गाईस. आणि जर कोणाला हा जर प्लॉट लागल्यास आमच्याशी संपर्क करावा, आमचा नंबर तुम्हाला याच्यात भेटूनच जाईल. गाईज असा हा प्लॉट आहे, बघू शकता असा हा समोरचा प्लॉट आहे. हा प्लॉट कोणाला लागल्यास तर आमच्याशी संपर्क करा. Amravati मध्ये कुठे पण कोणाचा प्लॉट विक्री असेल विक्री असेल कोणाला घ्यायचा असेल आपल्या Amravati मध्ये किंवा सेकंड हँड गाडी वगैरे तर आमच्याशी संपर्क करा. आमचा नंबर तुम्हाला देऊनच देईल. तर ओके बाय मित्रांनो, बाय बाय. असा हा एरिया आहे, बघू शकता गाईस.